नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या गोष्टींचे दान केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होऊ शकतील. तर मंडळी, अक्षय तृतीया या सणाला हिंदू धर्मामध्ये विशेष असे महत्त्व आहे. देशभरात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेचा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वपूर्ण मानला जातो. याच दिवशी भगवान परशुराम यांची जयंती देखील साजरी केली जाते. अक्षय तृतीयेचा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया या तिथीला साजरा केला जातो. या दिवशी शुभ कार्याचा समारंभ शुभारंभ केल्याने त्यामध्ये सफलता मिळते असे मानले जाते. शिवाय या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करण्याव्यतिरिक्त काही गोष्टींचे दान करणे देखील शुभ आणि महत्त्वाचे मानले गेले आहे. या दिवशी काही गोष्टींचे दान केल्याने घरात सुख, समृद्धी, ऐश्वर नांदते असे मानले जाते. तसेच दान करणाऱ्या व्यक्तीला पुण्य मिळते अशी देखील धार्मिक मान्यता आहे. तर चला मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या गोष्टी. पहिला आहे मातीपासून बनवलेला माठ. अक्षय तृतीयेच्या दिवशी पुण्यप्राप्तीसाठी मातीपासून बनवलेल्या माठाचे दान करणे शुभ मानले जाते. हे दान ज्या व्यक्ती करणार आहेत किंवा करू इच्छित आहेत त्या व्यक्तीने अक्षय तृतीयेच्या दिवशी पहाटे उठून स्नान करावे. स्नान केल्यानंतर मातीपासून बनवलेल्या माठात पाणी भरावे आणि या माठाचे दान करावे. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी फळांचे दान करणे देखील शुभ मानले जाते. या दिवशी फळांचे दान करण्याची अनोखी परंपरा देखील आहे. या दिवशी ब्राह्मणाला टरबूज, कलिंगड, आंबा, खरबूज, काकडी या हंगामी फळांचे दान करावे. या दिवशी फळांव्यतिरिक्त पिवळे वस्त्र दान करणे देखील शुभ मानले जाते. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी आवर्जून केली जाते, परंतु या दिवशी सोन्याचे दान करण्याचेही विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी सोन्याचे दान केल्याने अक्षय्य पुण्य प्राप्त होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. शिवाय या दिवशी मिळालेल्या पुण्याचा कधीही क्षय होत नाही. तसेच अक्षय तृतीयेला अंथरूण दान केल्यास तुमच्या जीवनात आनंद येतो. याशिवाय असे केल्याने तुमचे पूर्वजही तुमच्यावर प्रसन्न होतात. पलंग दान केल्याने तुमच्या कौटुंबिक जीवनात सुख समृद्धी येते आणि देवी देवतांचा आशीर्वादही मिळतो. तसेच या दिवशी गरजू लोकांना कपडे दान करूनही तुम्ही लाभ मिळवू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी वस्त्रदान केल्यास तुमचे आजार दूर होतात असे मानले जाते. याचा अर्थ तुमच्या आरोग्यामध्ये खूप चांगले बदल येऊ श लागतात. बेड दान केल्याने तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळू शकते. तसेच अपघात टाळायचे असतील तर अक्षय तृतीयेच्या दिवशी चंदनाचे दान करावे. यासोबतच चंदनाचे दान केल्याने तुमच्या जीवनात प्रतिकूल परिस्थिती निर्माण होत नाही. तुमचे बिघडलेले कामही पूर्ण होऊ लागते आणि कोणत्याही कामात अडथळा येत नाही अशी मान्यता आहे.
तसेच कुमकुम हे प्रेम, शोभा आणि विश्वासाचे प्रतीक मानले जाते. या परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या दिवशी कुमकुम म्हणजे कुंकू दान केल्यास कौटुंबिक जीवनात सुख समृद्धी येते. पैशाशी संबंधित समस्यापासूनही तुम्हाला आराम मिळतो. याशिवाय कुंकू दान केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणीही दूर होतात. तसेच अक्षय तृतीयेच्या वेळी खूप उष्णता असते. अशा स्थितीत अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही जलदान म्हणजे पाण्याचे दान केले किंवा लोकांना थंड पाणी दिले तर तुम्हाला देवाचा आशीर्वाद मिळतो. पाणी दिल्याने व्यक्तीची तहान भागते आणि मानसिक शांतीही मिळते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी पिण्यासाठी पाणी अवश्य द्यावे. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेले पात्र म्हणजे जलपात्र दान करणे अतिशय पुण्याचे काम मानले जाते. त्यासाठी तुम्ही मडके किंवा कळस यांचे दान करू शकता. परंतु लक्षात ठेवा, दान देताना ते पात्र रिकामे नसावे. त्या भांड्यात पाणी आणि थोडी साखर टाकून दान करावे. तसेच या दिवशी पशुपक्ष्यांना पाणी पाजणेही लाभदायक मानले जाते. असे मानले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेले भांडे दान केल्यास तुमच्या कुंडलीतील चंद्राची स्थिती सुधारते आणि तुम्हाला आयुष्यात कोणत्याच गोष्टीची कमतरता जाणवत नाही. तसेच भगवद्गीतेत अन्नदानाला श्रेष्ठ दान मानले गेले आहे. एखाद्या उपाशी व्यक्तीला अन्न देण्यापेक्षा मोठे कोणतेही दान नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरजू व्यक्तींना अन्नदान अवश्य करावे. असे केल्यास तुम्हाला देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे तुमचे आयुष्य सुख समृद्धीने भरून जाते. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे अक्षय तृतीयेला अन्नदान केल्याने नवग्रहांची शांती होते व त्यांची स्थिती सुधारते. त्यासोबतच अन्नदान केल्याने तुमची इष्टदेवताही तृप्त होते. अन्नदानामुळे तुमचा हा जन्मच नाही तर परलोकातील आयुष्यही सुधारते. म्हणजेच मरणानंतरही परलोकात तुम्हाला अन्नाची कमतरता जाणवत नाही. यासंबंधी पुराणात एक कथाही सांगितली जाते. एकदा श्रीहरी मृत्यूलोकात एका महिलेच्या घरी ब्राह्मण वेशात भिक्षा मागण्यासाठी आले. त्या महिलेने त्यांना भिक्षेमध्ये शेणाच्या गोवऱ्या दिल्या. पुढे तिच्या मृत्यूनंतर परलोकात तिला गोवऱ्याच मिळाल्या. तिने देवाला याचे कारण विचारले असता देवाने तिने दिलेल्या दानाची आठवण तिला करून दिली. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी वस्त्रदान करणेही अतिशय शुभ आणि फलदायी मानले जाते. यावर्षी अक्षय तृतीया अतिशय शुभ योगामध्ये आणि शुक्रवारी आल्याने वस्त्रदानाचे महत्त्व आणखी वाढले आहे. अक्षय तृतीया शुक्रवारच्या दिवशी आल्याने तुम्ही सफेद आणि झगमगीत वस्त्र दान करावे. असे मानले जाते की या दिवशी गरजू व्यक्तींना वस्त्रदान केल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रहाची स्थिती सुधारते. तसेच घरात सुख समृद्धी येते. तुमच्या जीवनात भौतिक सुखसुविधा वाढतात. तसेच सुखी वैवाहिक जीवनासाठीही हे उपयुक्त ठरते. शुक्रवारचा दिवस लक्ष्मी मातेला समर्पित असल्याने घरातील स्त्रियांना या दिवशी भेटवस्तू देऊन प्रसन्न करावे. असे केल्यास वर्षभर तुमच्या घरात आनंदी आनंद राहील.
तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी पुस्तके किंवा अभ्यासाशी संबंधित वस्तूंचे दान करणे अतिशय लाभदायी मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी धार्मिक गोष्टींची आवड असणाऱ्या व्यक्तींना पंचांग दान करणे अतिशय शुभ फलदायी ठरते. तसेच अशा लोकांना धार्मिक पुस्तके भेट स्वरूपातही देता येतात. परंतु लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीला धार्मिक गोष्टींची आवड आहे केवळ त्यांनाच ही पुस्तके देण्यात यावीत. ज्यांना धार्मिक गोष्टींची आवड नाही अशा व्यक्तींना धार्मिक पुस्तके देणे तुमच्या पुण्याऐवजी पापात भर घालणारे ठरू शकते. अक्षय तृतीयेच्या दिवशी अशी लहान मुले ज्यांना पैशांच्या कमतरतेमुळे शिक्षण घेता येत नाही त्यांना वह्या पुस्तके दान करावीत. असे केल्यास तुमच्या कुंडलीतील बुध ग्रहाची स्थितीसुद्धा मजबूत होऊ शकते. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी कुंकवाचे दान करणे पवित्र मानले जाते. या दिवशी कुंकवासोबत सौभाग्यवती स्त्रियांना सौभाग्याशी संबंधित इतर वस्तूही दान करू शकता. असे केल्यास तुमच्या दाम्पत्य जीवनात शुक्र ग्रहाची कृपा होते आणि घरामध्ये आनंदी आनंद राहतो. या दिवशी संध्याकाळी लक्ष्मी मातेची पूजा करून तिला कुंकू जरूर अर्पण करावे. तसेच हिंदू धर्मात चंदनाला विशेष महत्त्व दिले आहे, त्यामुळे प्रत्येक मंदिरात चंदनाचा वापर केला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी चंदनाच्या लाकडाचे दान करावे. असे केल्यास तुमची अकस्मात घटनांपासून बचाव होतो आणि उत्तम आरोग्य लाभते. वर्तमान परिस्थिती पाहता चांगल्या आरोग्यासाठी तुम्ही हा सोपा उपाय करू शकता. ज्योतिषशास्त्रात असेही मानले जाते की लाल आणि सफेद चंदनाचे दान राहू आणि केतू यांच्या अशुभ प्रभावालाही दूर करू शकते. तसेच असे मानले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या नावाने केलेले दान हे सर्वात पुण्यदायी ठरते. या दिवशी तुम्ही आपल्या पूर्वजांच्या आवडीचे पदार्थ किंवा इतर रोजच्या वापरातील वस्तू यांचे दान करू शकता. पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी पितरांच्या नावाने ब्राह्मणांना जेवण घालणेही अतिशय शुभ फलदायी मानले गेले आहे. तसेच सृष्टीतील जीवमात्रांना पाणी प्यायला दिल्याने खूप पुण्य मिळतं अशी हिंदू धर्मातली धारणा आहे. माणसाला पाणी प्यायला देणं म्हणजेच जलदान करणं हे सर्वात महत्त्वाचं दान आहे. पाणपोई उभारण्यासाठी तुम्ही दान करू शकता. लोकांना स्वच्छ पाणी प्यायला उपलब्ध करून देण्यासाठी पाणपोई पण उभारू शकता. स्कंदपुराणानुसार अक्षय तृतीयेला जलदान केलं तर महापुण्य प्राप्त होतं. तसेच शिवलिंगावर जलाभिषेक केले तर ते चांगले मानले जाते. तसेच अक्षय तृतीया वैशाख महिन्यात येते, त्यामुळे हवामान प्रचंड गरम असतं. त्यामुळे लोकांना उन्हापासून बचाव करण्यासाठी व्यवस्था करणे, छत्री वाटणे, पंखा दान करणे किंवा चपलांचं दान करणं हे खूप पुण्याचं काम मानलं जातं. अशा प्रकारे तुम्ही अक्षय तृतीया साजरी केली तर तुम्हाला पुण्याची प्राप्ती होऊ शकते. उन्हाचा चटका बसत असताना काही कष्टकरी माणसांना चप्पल वापरायला मिळाली तर तो नक्कीच आनंदी होऊन तुम्हाला अनेकानेक आशीर्वाद देईल. तहानलेल्याला पाणी मिळालं तर तो जे आशीर्वाद देईल त्यातून तुम्हाला पुण्य मिळू शकते. अक्षय तृतीयेच्या दिवशी या गोष्टींचे दान करून तुम्ही तुमच्या जीवनात स्थिरता आणि संतुलन आणू शकता. या गोष्टींचे दान करणे तुमच्यासाठी आर्थिक आणि कौटुंबिक जीवनात फायदेशीर ठरू शकते. तर मंडळी, तुम्हाला हा ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.